गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील खुनातील आरोपीस 12 तासात अटक. इचलकरंजीतील आझाद चौकात दिनांक 25 डिसेंबर रोजी जावेद बाबू लाटकर, वय वर्ष 41, यांना दगडाने मारून खून करण्यात आला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी सिकंदर शेख, वय वर्ष 32, याला कराड ST stand येथून अटक केली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेख मोरे, पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, नवनाथ कदम, महेश पाटील, सागर चौगुले, यशवंत कुंभार व सायबर पोलीस विनायक बाबर यांनी केली. आरोपीस पुढील तपासणीसाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.